काय करायचं, अभ्यास काय काय असतंय तो ओळख पहा.
शब्दाचं वर्गीकरण. गटात न बसणारा शब्द ओळखा. परीक्षेमध्ये हमखास हे वाचायचं असते अगोदर प्रश्न, तुम्हाला काय करायचं हे समजण्यासाठी.
तुम्ही काय काय तुम्हाला हा
गटात न बसणारा शब्द ओळखायचा आहे. प्रश्न काय दिलेले आहेत? ऑप्शन 4 दिले आहेत. ज्वारी, बाजरी, भाकरी, गहू. ज्वारी हा दाणाच आहे, बाजरी हा पण दाणा आहे, गव्हाचा पण दाणाच आहे.
हा बसला का तिकडे
गहू म्हटलं की दाणा, परंतु भाकरी म्हटलं की दाण्यापासून तयार केलेलं प्रोडक्ट किंवा भाकरी म्हटलं की गव्हाच्या पिठापासून, सॉरी ज्वारीच्या पिठापासून तयार केलेला पदार्थ म्हणजेच भाकरी.
आन्सर चल पळ पळ पळ. पुस्तक पुस्तक.
ठीक आहे, ओके. म्हणून हा भाकरी हा शब्द वेगळा आहे. ठीक आहे, हे बाकी सगळे काय आहेत? या अन्नाचे दाणे आहेत किंवा अन्नघटकांची नावं आहेत.
तुम्ही आपला काय संदेश द्याल?
गहू, बाजरी, ज्वारी, कळलं? पण यांच्यापासनं म्हणजेच ज्वारी किंवा बाजरी यांची काय केलं जाते?
छान अभ्यास करा, पेपर मारू नका. हा, इकडे इकडे भटकू नका.
भाकरी तयार केली जाते. ठीक आहे, पुढचं आता इथे आहे पहा बुध ग्रह, चंद्रग्रह, गुरुग्रह, पृथ्वी, है ना.
चला काय आता प्रत्येकाचं वेगळं, 1 2 3 4 5 6 7 8 जणांचं वेगळं, 8 असे प्रत्येकात 8 8 जणांचं वेगळं.
बुध हा ग्रहच आहे, पृथ्वी हा ग्रह आहे, गुरु हा ग्रह आहे, चंद्र हा ग्रह आहे, परंतु तो उपग्रह आहे.
8 4 12. औषध विचारायचो, तुझं नाव काय, तुम्ही कुठं राहता, किती वर्ष करता, तुमच्या गावात काय,
पण कोणाचा? या पृथ्वीचा उपग्रह आहे. पृथ्वी ह्या ग्रहाचा उपग्रह चंद्र आहे, म्हणून चंद्र हा कसा आहे?
काय करता तुम्ही, किती करता, ओळखता,
वेगळा आहे. मग इथे उत्तरामध्ये चंद्र म्हणजेच 2 नंबर. हा नदी, डबके, तलाव, सरोवर.
काय ते होतं काय करून
नदीचं पाणी वाहतं असतं. डबके म्हणजे छोटंसं तळं आहे, त्याचं पाणी एका जागेवरच असतं आणि ते वाहतं नाही, स्थिर असतं पाणी.
हे भांडणं खेळायचे होय.
तलावाचं पाणी पण स्थिर आहे, सरोवरचं पण पाणी स्थिर असतं, फक्त नदीचं वाहतं असतं, म्हणून नदी हा शब्द वेगळा आहे.
हे बॉक्सचा
वेगळा शब्द ओळखा, कळलं तुम्हाला? ठीक आहे, पुढे जाऊया. नंतरचं आहे बघणे, दिसणे, पाहणे, बसणे.
हे काय करते काळे हे जाहिरात याचं होऊन जाते हळूहळू.
बघणे आपण असं बघतो, राम राम, आपण असं बघतो कोणी यायला कोणी चाललं, त्याला बघणे म्हणायचं.
इंग्लिश येणार एक्स हा इंजेक्शन जाते इथे काढता येईल म्हणजे आपलं बॉक्स कम पडत
दिसणे म्हणजे चालत असताना सहज समोरून दिसतं तुम्हाला, है ना, कोणती गाडी यायली कोणती चालली, हे सहजासहजी होणारा भाग आहे दिसणे. आपण स्वतःवरून बघत असतो.
ते 10 मिनिटात झाला असेल सगळं.
पाहणे आपण स्वतःवरूनच पाहतो, आपल्या मनाला सांगून की तिकडे पाहायचं आहे आपल्याला, किंवा कोणी आवाज दिला आपण तिकडे पाहतो.
हा, हे काय
बसणे आपण स्वतःलाच म्हणतो आता बसा वाटायचं ते बसणे, है ना.
आणि रेशमी बोलते का सगळे बरं
तर बघा, बघणे, पाहणे, बसणे, तर हे सगळे काय आहेत?
बसले सर.
बघणे, पाहणे, बसणे.
नाही, बॉक्समध्ये लिहायचं.
डोळ्यांनी बघतो, दिसणे म्हणजे डोळ्यांनीच करतो की नाही क्रिया?
रेश मारल्यावर दोन्ही सारखे दिसतात का? सिमेट्रिकल
पाहण्याची क्रिया पण डोळ्यानेच होते की नाही?
हो.
मग बसण्याची क्रिया डोळ्याने होते का?
सिमेट्रिकल म्हणजे काय?
मग बसणे हा भाग वेगळा आहे.
सारखे.
ठीक आहे, पुढे जाऊया.
इथं मारलं सारखं होत आहे का?
उदाहरण संग्रह 3 आहे.
तेच आहे.
पाय, जीभ, कान आणि हात यापैकी वेगळा शब्द कोणता ओळखायचा आहे तुम्हाला?
लिहायचं
पाय, जीभ, कान, हात.
इकडल्या पार्टला वेगळा, इकडल्या पार्टला वेगळा, म्हणजे कळतं. हा, प्रत्येकाला वेगळं.
पाय धडाचाच भाग आहे, जीभ तोंडाचा भाग आहे किंवा त्या चेहऱ्याचा भाग आहे, म्हणजेच तो अवयव आहे.
सांगितले काय सांगितलं?
कान हा चेहऱ्याचाच अवयव आहे. हात हा पण धडाचा एक भाग आहे. हात, कान, जीभ, पाय.
पाय हा शरीराचा दिसता अवयव आहे बाहेरचा. कान हा शरीराचा दिसता अवयव आहे बाहेरचा. हात हा शरीराचा दिसता अवयव आहे बाहेरचा.
जीभ नाही.
जीभ अशी दिसते का?
नाही.
आता तुम्ही चालत असताना रस्त्याने तुम्ही अशी काय जीभ लटकवून चालता थोडीच, बरोबर आहे की नाही?
नाही.
म्हणजे मग जीभ हा सहजासहजी दिसते का?
नाही.
दाखव म्हटल्यावर ती दाखवल्यावर दिसेल. नमस्कार. पहा पुढचा प्रश्न आहे 2 नंबरचा. शरद, ग्रीष्म, शिशिर आणि मृग. पहा शरद हा एक ऋतूचा प्रकार आहे, है ना. ग्रीष्म हा पण एक ऋतू आहे, शिशिर हा पण ऋतू आहे, मृग नक्षत्र आहे. मृग का आहे? नक्षत्र आहे. हा, म्हणून हा भाग वेगळा आहे, म्हणजे हा शब्द वेगळा आहे. यामध्ये जीभ हा शब्द पण वेगळा आहे. पुढे आहे कंदील, ट्यूबलाईट, वीज, बल्ब. बघा किती छान असे प्रश्न टाकले आहेत, थोडासा विचार करा. कंदील, ट्यूबलाईट, वीज, बल्ब.
वीज, ट्यूबलाईट, वीज, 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 वीज.
पहा बरं, वीज का बरं वेगळा?
कारण सर ते आकाशातून पडते ना.
बरं, मग बघा आकाशात पडते नाही, आकाशातही चमकते ना वीज, चमकते ना.
सर कंदील.
बल्ब चमकतो का मग? लाईट लागल्यावर चमकतो. ट्यूबलाईटही चमकते, म्हणजे याच्यातही चमक आहे, वीजमध्ये चमक आहे, बल्बमध्ये चमक आहे, कंदिलात चमक आहे. परंतु कंदील हा माणसाने बनवलेला आहे. ट्यूबलाईट ही पण मानवनिर्मित आहे, बल्ब पण मानवनिर्मित आहे, वीज मानवनिर्मित आहे का रे?
नाही.
नैसर्गिक आहे. जर समजा आपल्याला अगोदर वाटला होतं, काय वाटलं होतं माहिती आहे? तर्क कसा लावला होता आपण? कंदील तर रॉकेलवर चालतो, ट्यूबलाईट तर लाईटवर चालते, लाईनवर चालते, इलेक्ट्रिसिटीवर चालते, बल्ब हा इलेक्ट्रिसिटीवर चालतो, पण वीज हा तर आकाशातली आहे, मग हा इथे तर्क लागू शकत नाही. मग इथं तर्क काय लावायचा? तर हे नैसर्गिक आहे आणि सगळे बाकीचे मानवनिर्मित आहे. ठीक आहे, असा तर्क लावायचा. हां, प्रश्न नंबर 4 कडे लक्ष द्या.
सर धोत्रा, धोत्रा.
धोत्र्याचं फूल, पारिजातकाचं फूल, गुलाबाचं फूल, मोगऱ्याचं फूल. बघा याला तर्क कसा लावायचा? मोगऱ्याचं फूल कुठेही वापरू शकतो आपण, गुलाबाचं फूल कुठेही वापरू शकतो आपण, कुठेही म्हणजे एखाद्या कार्यक्रमात किंवा देवाला वगैरे, लग्नात. पारिजातकाचं फूल पण एखाद्या कार्यक्रमाला, देवाच्या वेळामध्ये किंवा एखाद्याला एक त्याचा हार बनवून गणपतीला वगैरे आपण कुठेतरी वापरलेलेच आहेत, आहे ना. घरामध्ये हे वापरतोच किंवा कार्यक्रमात काय असे फुलं वापरतो. धोत्र्याचं फूल कुठेही वापरू शकतो का?
नाही.
कार्यक्रमाला वापरू शकतो का?
नाही.
समजा कोणाचा वाढदिवस आहे आणि धोत्र्याचं फूल द्यायचं, चांगलं वाटते का रे?
नाही.
आणि धोत्र्याचं फूल विषारी असते. कसं असते? विषारी.
विषारी.
हां, त्यामुळे धोत्रा हा शब्द जो आहे ह्याच्यापासून वेगळा आहे. ठीक आहे, पुढे जाऊया आपण.
बघा, हा जो प्रश्न आहे ना 5व्या नंबरचा, याचं उत्तर आपण नंतर काढूया. का आपण जो तर्क लावतोय तो तर्क याच्याशी लागत नाही है ना, त्यामुळे आणि पाठीमाग जे आपल्याला जे उत्तर दिलेलं आहे ते उत्तर याच्याशी मिक्स पण होत नाही किंवा याच्याशी जुळत पण नाही. त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर आपण नंतर काढू. पुढचा प्रश्न शोधूया, पुढच्या प्रश्नाचं उत्तर शोधूया. पोपट, चिमणी, वटवाघूळ, कावळा.
वटवाघूळ.
पोपट झाडावर राहतो पोपट, चिमणी झाडावर तिचं घरटं असतंच असतं, कावळा ह्याचं पण घरटं जरी नसेल तरी तो झाडावरच राहतो हा ना, पण तो घरट्यामध्ये राहत असतो कावळा.
वटवाघूळ. हो सर, होय. वटवाघूळ रात्री, वटवाघूळ रात्री सर.
पण वटवाघुळीला कोणतंही घरटं बिरटं काही नाही, ती फक्त असं त्या झाडाच्या फांदीला लटकते उलटं, ठीक आहे. म्हणून वटवाघूळ हा भाग वेगळा आहे.
सर, पुन्हा ते सकाळी दिसत बी नाही.
हां राईट, तिला सकाळी दिसत नाही, ठीक आहे ना. बाकीच्यांना दिसतं सकाळच्या वेळात है ना, बाकीच्या सकाळच्या वेळात उडतात, ती नाही उडू शकत. घर, पुढचा प्रश्न, घर, मंदिर, मशीद, गुरुद्वार किंवा गुरुद्वारा. घर हे व्यक्ती याच्यामध्ये राहत असतात. मंदिरामध्ये देवांचंच ते आलय आहे म्हणून देवालय म्हणतो आपण त्याला. त्याच्यात मंदिरामध्ये फक्त देवाचाच वास असतो. मशिदीमध्ये त्या अल्ला देवाचा वास असेल, गुरुद्वारामध्ये सिखांचे देवता यांचा वास असेल, ठीक आहे ना. म्हणून गुरुद्वारा हा एक धार्मिक आहे, धार्मिक स्थान आहे.
घर वेगळा.
मशीद हे एक धार्मिक निवास आहे देवाचं. मंदिर हा एक धार्मिक आहे, पण हा मात्र डोमेस्टिक आहे, हा सोसायटीचा आहे, ह्याच्यात माणसे राहतात. समाजामध्ये सगळ्या प्रत्येकाला एक घर असतं स्वतःचं, है ना. पुढे जाऊया. म्हणून घर हा शब्द वेगळा आहे की नाही रे? हां ठीक आहे.
यस.
रवी, दिनकर, भास्कर, कविता.
रवी दिनकर.
यामध्ये रवी हा शब्द सूर्याला आलेला आहे, म्हणून तुम्हाला मी हमेशा म्हणतो समानार्थी शब्द वाचत जा.
रवी दिनकर. हो.
तुमच्या समानार्थी शब्दाचा पण इथे बघा बुद्धिमत्तेमध्ये कसा वापर झालेला आहे. रवी सूर्य, दिनकर म्हणजे पण सूर्य, भास्कर म्हणजे पण सूर्य, पण कविता म्हणजे सूर्य होऊ शकत नाही, म्हणून कविता हा शब्द वेगळा आहे.
नाही.
नागपूर, तुळजापूर, कोल्हापूर, सोलापूर.
कोल्हापूर, सोलापूर.
बघा याच्यामध्ये नागपूर, तुळजापूर, कोल्हापूर, सोलापूर. आपण जर एक विचार केला नागपूर वेगळं आहे असं जर म्हटलं, कशामुळे की इथं कोणत्याही देवाचं स्थान नाही समजा उदाहरणार्थ, हां तुळजापूरमध्ये भवानी देवीचं मंदिर आहे, कोल्हापूरमध्ये लक्ष्मी मातेचं मंदिर आहे, सोलापूरमध्ये पंढरपूरचं हे आहे, पण पंढरपूर हा वेगळा भाग झाला. कोल्हापूर खुद ह्या शहरामध्ये देवी आहे, तुळजापूर खुद ह्या शहरामध्ये देवी आहे, सोलापूर ह्या शहरामध्ये पंढरपूर हा स्पेशल वेगळा आहे. सोलापूर ह्या शहरामध्ये येत नाही, तो एक वेगळा भाग आहे, है ना, एक गाव आहे वेगळं. सोलापूर जे जिल्ह्यामधलं, पंढरपूर वेगळं आहे. म्हणून आपण काय करायचं, हा तर्क नाही लावायचा, तर आता आपण असा लावू. नागपूर हा जिल्हा आहे, कोल्हापूर हा जिल्हा आहे, सोलापूर हा जिल्हा आहे, तुळजापूर उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये तर हा तालुका आहे, त्याच्यामुळे हा वेगळा आहे. चला ठीक आहे, आपण आता हा वेगळा काढला आहे. ठीक आहे, पुढे बघा आता एक लक्षात ठेवा, एक हमेशा लक्षात ठेवायचं, तुम्ही समानार्थी शब्द वाचले म्हणजेच बुद्धिमत्तेमध्ये येणाऱ्या समानार्थी शब्द, ह्याचं बुद्धिमत्तेमध्ये येणारे असे समानार्थी शब्द तुम्ही सॉल्व्ह करू शकता. तुम्ही जिल्हे ह्या 36 जिल्ह्यांचा अभ्यास केला किंवा महाराष्ट्रात किती जिल्हे येतात हे 36 जिल्हे सगळे वाचले म्हणजे तुम्हाला बुद्धिमत्तेसाठी याचा फायदा होतो. मित्रांनो लक्षात ठेवायचं, जिल्हे वाचायचे आपल्याला, जिल्हे आज लिहायचे, 36 जिल्ह्यांची नावं आज पाठ करायची आपल्याला. परत आपल्याला समानार्थी शब्दसुद्धा रोज 10-20 10-20 शब्द घ्यायचे. ठीक आहे, आता याच्यानंतर तो अभ्यास करायचा. बघा पुढचा आहे <clears throat> नाग, अजगर, भ्रमर, मन्यार. हे कशा प्रकारे कन्फ्यूज केले मुलांना? नाग, अजगर, भ्रमर, मन्यार, काहीतरी वेगळं वाटतं आणि लेकरं पटकन मन्यार म्हणतात. का? कारण मन्यार हा सगळ्यात विषारी साप आहे म्हणून. पण तसं नाही. बघा शब्दांचे अर्थ काय होतात. मन्यार हा सापाचाच एक प्रकार आहे, म्हणजे सरपटणारच जनावर आहे ते किंवा प्राणी आहे. अजगर हा पण सरपटणाराच प्राणी आहे.
सर सरपट नाही ना, सरपट नाही ना, भ्रमर.
नाग हा पण सरपटणाराच आहे. पण भ्रमर म्हणजे काय? भुंगा. भुंगा काय सरपटतो का रे? त्याला त्याचं स्वतःचं पंख आहे, तो ह्या फुलाहून त्या फुलावर उडत राहतो. म्हणजे भ्रमर हा शब्द कसा आहे? वेगळा आहे. हे सगळे सापांचे प्रकार आहेत आणि हा एक किडा आहे भ्रमर. चला, दंड, मांडी, घोटा, पोटरी. दंड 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 हा हाताचा असतो, दंड हा हाताचा असतो. मांडी हा पायाचा भाग आहे, मांडी हा पायाचाच भाग आहे. घोटा हा पायाचाच भाग आहे, खाली असतो. आणि पोटरी ही घोटा आणि मांडीच्या मधातली भाग असतो पोटरी. म्हणजे हे सगळे पायाचे भाग आहेत, फक्त हा दंड वेगळा आहे, तो हाताचा एक भाग आहे. पुढे परिचारिका, औषध, रोगी, डॉक्टर. परिचारिका म्हणजे ती नाही का नर्स, ती डॉक्टरच्या दवाखान्यामध्ये ती नर्स असते मॅडम, ती परिचारिका असते. हां, आणि औषध म्हणजे डॉक्टर जे लिहून देतात ते औषध. रोगी जो तिथे ॲडमिट झालेला असतो तो रोगी, आणि डॉक्टर त्या दवाखान्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा व्यक्ती असतो, वैद्य असतो, जो देव असतो आपल्यासाठी तो डॉक्टर असतो. त्या डॉक्टरच्या हाताखाली ही परिचारिका असते आणि त्या दवाखान्यामध्ये हा रोगी तिथे पडलेला असतो दवाखान्यात. फक्त औषध हा भाग वेगळा आहे.
सर हे
हे सगळे माणसं आहेत. पहा, डॉक्टर हा एक माणूस आहे, रोगी पण माणूस आहे, परिचारिका पण एक माणूसच आहे, स्त्री असेल तरी पण ती माणूसच आहे. आणि औषध हा भाग वेगळा आहे. औषध काय जीव आहे का औषधामध्ये? नाही. हे सगळे जीव आहेत, सजीव आहेत आणि हा निर्जीव आहे. बघा पुढे, विद्यार्थी, शिक्षक, सैनिक, शिपाई.
विद्यार्थी शाळेत जातो, शिक्षक शाळेतच असतो, म्हणजे शाळेत जाऊन विद्यार्थ्यांना शिकवतो. सैनिक बाउंड्रीवर जातो, बॉर्डरवर असतो, बाउंड्रीज म्हणतोय, बॉर्डरवर असतो, सॉरी हां, बॉर्डरवर असतो भारताच्या, आहे ना, किंवा त्या आपल्या देशाच्या.
शिपाई शिपाई.
आणि शिपाई हा काय आहे? शिपाई कुठे असतो? शाळेत असतो. शाळेत सेवक किंवा शिपाई असतो की नाही, काम करणारा तो, है ना. त्याला आपण म्हणतो मामा खिचडी द्या, मामा हे झाडून झाडून काढा बरं, ओलं झाले, मामा हे पुसायला आणा बरं, असं मामा मामा म्हणून तुम्ही म्हणता की नाही, त्याला बोलावता, तो शिपाई असतो शाळेतला. बघा, विद्यार्थी शाळेतला आहे, शिक्षकही शाळेमध्येच काम करतो, शिपाई शाळेमध्ये काम करतो, सैनिक हा देशाच्या बाउंड्रीवर काम करतो किंवा देशाच्या संरक्षणाचं काम करतो.
सैनिक.
सैनिक हा इथे वेगळा शब्द आहे. ठीक आहे, चला बघा आता पंच, फलंदाज, गोलंदाज, चेंडू. मग इथे बघा पंच, फलंदाज, गोलंदाज, चेंडू हे सगळे शब्द क्रिकेटशी संबंधित आहेत. पण पंच हा अंपायर आहे, तो वरी बोट करतो आउट झाल्यावर, तो एक माणूसच आहे. फलंदाज हातामध्ये बॅट घेतलेला, फळी घेणारा तो फलंदाज असतो आणि तो एक माणूसच आहे. गोलंदाज बॉल टाकणारा बॉलर हा एक सजीवच आहे किंवा माणूसच आहे. चेंडू हा सजीव आहे का रे? नाही. चेंडू हा त्या क्रिकेटचा खेळण्याची एक वस्तू आहे, तो खेळ खेळण्याची वस्तू आहे. हे बाकीचे सगळेजण मिळून खेळ खेळत असतात है ना, किंवा खेळ खेळण्यास मदतही करतात. फक्त चेंडू हा त्याच्यासोबत खेळ खेळला जातो, ही निर्जीव वस्तू आहे. पुढे आहे पनीर, साखर, लोणी, तूप.
सर लोणी लोणी साखर.
पनीर, साखर, लोणी, तूप. बघा दुधापासून काय काय मिळतं? पनीर मिळतं का?
हो.
हो. लोणी मिळतं का?
साखर.
लोणी मिळतं का?
हो.
तूप, अरे बावळटा, लोणी मिळते ना. दुधापासून तूप मिळतं का?
हो.
लोणी मिळतं का?
हो.
पनीर मिळतं का?
हो. साखर.
फक्त साखर मिळत नाही, म्हणून साखर हा शब्द वेगळा आहे. हिवाळा, दुष्काळ, महापूर, भूकंप. पहा तुम्हाला एक धडा आहे, पहा कोणता धडा आहे?
खेळ करू शिकू
खेळू करू शिकूमध्ये आहे, परंतु आणखी एक मला वाटतं सहावीला काहीतरी एक धडा आहे, एक आपत्ती व्यवस्थापन नावाचा धडा आहे. त्याच्यामध्ये बघा आपत्ती म्हणजे काय? आपत्ती म्हणजे संकट. आपत्ती म्हणजे काय?
साखर.
संकट. पहा भूकंप हे संकट आहे की नाही आपल्यासाठी?
हो.
महापूर हे संकट आहे की नाही?
हो.
दुष्काळ हे संकट आहे की नाही?
हो.
आणि हिवाळा संकट आहे का रे?
नाही.
हे तर ऋतू आहे, आपल्या आवडतीचा ऋतू आहे, है ना. म्हणून हिवाळा हा शब्द इथे वेगळा आहे. हिवाळा हा ऋतू आहे. आणि हे सगळे काय आहेत? दुष्काळ, महापूर आणि भूकंप हे सगळे काय आहेत? हे सगळे काय आहेत? दुष्काळ, महापूर आणि भूकंप हे तीन काय आहेत इथे? संकट आहेत, आपत्ती आहे. त्याला काय म्हणायचं? संकट किंवा आपत्ती. ह्या आपत्ती आहेत, तीन ह्या आपत्ती आहेत. आणि फक्त हा एक ऋतू आहे, म्हणून ऋतू हा यांच्यापेक्षा वेगळा आहे. आई वडील, मामा मामी, पुतण्या मामा, आजी आजोबा. पहा आई वडील आणि आजी आजोबा आपल्यासोबत घरातच असतात. मामा मामी दूर असतात. पुतण्या मामा, पुतण्या मामा. लेकरं किती हुशार झाले. आई वडील पती पत्नी आहेत, मामा मामी पती पत्नी आहेत, म्हणजे एक स्त्री आहे एक पुरुष आहे याच्यामध्ये. आणि आजी आजोबा स्त्री पुरुष आहेत, पती पत्नी आहेत. पण पुतण्या मामा नाही. पुतणी आणि मामा असं दिलं असतं तरी झालं नसतं. ठीक आहे, हे सगळे जोडे आहेत, हे सगळे नवरा बायको आहेत. हे नवरा बायको होऊ शकतील का? नाही, हे वेगळं आहे. चला घ्या पुढे. पंचकोन, वर्तुळ, त्रिकोण, चौकोन.
पंचकोन. पंचकोन. पंचकोन.
वर्तुळ हा गोल असतो.
सर पंचकोन.
थांबा, वर्तुळ हा गोल असतो, याला कोन असतो का रे? नाही. त्रिकोणाला कोन आहेत का?
हो.
चौकोनाला आहेत का?
हो.
पंचकोनाला कोन आहेत का? अरे आहेत ना.
हाय हाय हाय.
पंचकोनाला 5 कोन आहेत ना. फक्त वर्तुळाला कोन एकही नाही, तो गोल असतो.
वर्तुळ.
म्हणून वर्तुळ हा कसा आहे? वेगळा आहे.
सर घरातला पंचकोन वेगळा आहे.
वर्तुळ हा कसा आहे? वेगळा आहे. बुद्धिबळ, कॅरम, टेबल टेनिस, फुटबॉल. बघा, बुद्धिबळ हा चार भिंतीच्या आतमधला खेळ आहे, है ना, इंडोअर गेम आहे. कॅरम आतमध्येच खेळला जातो का?
Indoor game.
त्याला कुठे असं मैदान पाहिजे का? कॅरमला काही गरज नाही. मग इंडोअर गेम आहे. इंडोअर म्हणजे डोअरच्या आतमधला, त्याला आपण चार भिंतीमधला म्हणतो.
Table
table tennis चार भिंतीच्या आतमध्येच आहे. हां, टेबल टेनिस म्हणजे असं चार भिंतीच्या मधामध्ये मोठा हॉल असतो, त्याच्यामध्ये टेबल असतो, त्या टेबलावर टुपुक टुपुक दोघांनी इकडून तिकडून खेळायचं असतं.
tennis कोणता? सर ती नीट असती मदत.
हां, शाबाश. आणि फुटबॉल, फुटबॉल मात्र पायाने खेळावा लागतो, त्याला चार भिंतीच्या आत जमत नाही, है ना, इकडून तिकडून उडून बॉल पुन्हा वापस येतो, त्यामुळे त्याला मैदान पाहिजे.
सर मग कोणाचं?
मग फुटबॉल हा कसा आहे? आउटडोअर गेम आहे, त्याला मोठं मैदान लागतं, म्हणून हा वेगळा आहे. केरळ, पुणे, महाराष्ट्र, आसाम.
केरळ.
बघा, केरळ आपल्या दक्षिणेला येतं भारताच्या, पुणे हा महाराष्ट्रातलाच एक भाग आहे, म्हणजे एक शहर आहे.
महाराष्ट्रात.
महाराष्ट्र हे एक राज्य आहे, आसाम हे पण राज्य आहे. मग आता बघा, इथं दुसरा तर्क लागला. आसाम हे राज्य आहे, महाराष्ट्र हे राज्य आहे, केरळ हे राज्य आहे, पुणे हे शहर आहे, हे राज्य नाही.
पुणे राज्य नाही. पुणे नाही.
हे काय आहे?
शहर.
इथं मुंबई आहे का पण? मग बावळटा, त्याचा काय संबंध इथे? इथे नाही, नाही, बाहेरचं नाही विचारायचं, एवढ्याचाच विचार करा फक्त, मग तुम्ही गोंधळून जाता. एवढ्याचाच विचार करायचा. केरळ हे राज्य आहे, महाराष्ट्र राज्य आहे, आसाम राज्य आहे, पुणे हे शहर आहे. आता आपण इथे थांबूया. सगळ्यांनी असा अभ्यास करा. बाय, गुड बाय, धन्यवाद.
सर याचं राहिले की.